हेडलाईन्स नंतर आपण पाहणार आहोत बातम्या सविस्तरपणे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीनं दणदणीत असा विजय नोंदवलाय. 288 पैकी 236 जागा जिंकून महायुतीनं 2/3 बहुमत मिळवलं आहे. भाजपनं आतापर्यंतचं सर्वात मोठं यश मिळवलंय. महाराष्ट्रात 133 जागा मिळवून भाजपनं सलग तिसऱ्यांदा 100च्या वर जागा मिळवल्यात. विजयाचं श्रेय दिल्लीतील नेतृत्व आणि हजारो कार्यकर्त्यांना देतो असं फडणवीसांनी म्हटलंय. तर अजित पवारांनी विजयानंतर जबाबदारी वाढली असून पाय जमिनीवर ठेवून काम करू असं आश्वासन दिलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडक्या बहिणींनी दिलेल्या मतांबद्दल त्यांचे आभार मानले. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा काल निकाल लागला आणि यामध्ये भाजप महायुतीने दणदणीत असा विजय नोंदवलाय. 288 जागा होत्या, त्यापैकी तब्बल 236 जागा जिंकून महायुतीनं 2/3 बहुमत मिळवलंय. भाजपनं आतापर्यंतचं सर्वात मोठं यश मिळवलंय. महाराष्ट्रात 133 जागा मिळवून भाजपनं सलग तिसऱ्यांदा 100च्या वर या जागा मिळवल्या आहेत. आपण पाहतोय भाजपला 133, शिवसेना शिंदे गटाला 57 तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला 41 जागा मिळाल्या आहेत.